पुढची 15 मिनटं तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही अशा ठिकाणी बसायचं आहे. रिलॅक्स व्हायचं आहे, शांत व्हायचं आहे, हलकं व्हायचं आहे. Relax, relax, relax. डोळे हळूवार मिटायचेत, अलगद मिटायचेत, ओढून किंवा घट्ट मिटायचे नाहीत. चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारच्या आट्या नको आहेत. चेहरा शांत, निर्विकार ठेवायचा आहे, जो नॅचरल आहे, जो डिफॉल्ट आहे, जो नैसर्गिक आहे. आणि शरीर हळूहळू आता रिलॅक्स करत जायचं आहे, शांत करत जायचं आहे. Relax, relax, relax. कोणत्याही प्रकारचं हेवीनेस शरीरात कुठेही कॅरी करायचं नाही. मानसिक, भावनिक किंवा शारीरिक ओझं बाळगायचं नाही. या क्षणात राहायचं आहे, या मोमेंटमध्ये जगायचं आहे. तत्पूर्वी 2 डीप श्वास घ्यायचे आहेत. हा श्वास नाकातून घ्यायचा आहे आणि पोटापर्यंत गेला पाहिजे. अर्धवट म्हणजेच छातीतून श्वास घ्यायचा नाही. श्वास हा तोंडाद्वारे आवाज करत बाहेर सोडायचा आहे. Start deep breathing. Breathe in, hold, breathe out. Breathe in, hold, breathe out. Relax, relax, relax. आता आपला उजवा हात आपल्या अनाहत चक्राच्या तिथे ठेवायचा आहे. आपला अनाहत चक्र आपल्या छातीच्या मध्यभागी म्हणजेच सोर्स पॉइंटकडे ठेवायचं आहे आणि डीपली विचार करायचा आहे, डीपली फील करायचं आहे. आपल्या सोर्सशी आपल्याला स्ट्रॉंग कनेक्शन बिल्ड करायचं आहे, कारण आपल्या सोर्सकडे आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत. Feel, relax. तुम्ही मनातल्या मनात फील करून बोलू शकता किंवा माझ्या पाठीमागे बोललं तरी चालणार आहे.
सर्व शक्ती माझ्या आतच आहे. प्रत्येक दिवशी मी स्वतःवर अधिक आणि अधिकच प्रेम करत आहे. माझे माझ्या स्वतःवर प्रेम आहे, जेणेकरून मी इतरांवर देखील प्रेम करू शकेन. मी स्वतःवर विना शर्त प्रेम करते. मी स्वतःला जशी आहे तशी प्रामाणिकपणे स्वीकारते. मी कोण आहे आणि काय करत आहे यावर माझे प्रेम आहे. माझा प्रत्येक विचार माझे भविष्य घडवत आहे. मी योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य गोष्ट करत आहे. भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळावर कोणताही अधिकार किंवा परिणाम नाही. मी वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. माझा प्रत्येक अनुभव यशस्वी आहे. मी जशी आहे तशी इतरांनी स्वीकारावे असे जर मला वाटत असेल तर मी इतरांना देखील जसे आहे तसे स्वीकारण्यास तयार आहे. मी परिपूर्ण आहे. मी सर्वांगाने परिपूर्ण आहे. माझ्याकडे माझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आहे. माझ्या सबकॉन्शियस माइंडवरती माझा कंट्रोल आहे. सर्व शक्ती माझ्या आतच आहे. प्रत्येक दिवशी मी स्वतःवर अधिक आणि अधिकच प्रेम करत आहे. माझे माझ्या स्वतःवर प्रेम आहे, जेणेकरून मी इतरांवर देखील प्रेम करू शकेन. मी स्वतःवर विना शर्त प्रेम करते. मी स्वतःला जशी आहे तशी प्रामाणिकपणे स्वीकारते. मी कोण आहे आणि काय करत आहे यावर माझे प्रेम आहे. माझा प्रत्येक विचार माझे भविष्य घडवत आहे. मी योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य गोष्ट करत आहे.
भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळावर कोणताही अधिकार किंवा परिणाम नाही. मी वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. माझा प्रत्येक अनुभव यशस्वी आहे. मी जशी आहे तशी इतरांनी स्वीकारावे असे जर मला वाटत असेल तर मी इतरांना देखील जसे आहे तसे स्वीकारण्यास तयार आहे. मी परिपूर्ण आहे. मी सर्वांगाने परिपूर्ण आहे. माझ्याकडे माझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आहे. माझ्या सबकॉन्शियस माइंडवरती माझा कंट्रोल आहे. सर्व शक्ती माझ्या आतच आहे. प्रत्येक दिवशी मी स्वतःवर अधिक आणि अधिकच प्रेम करत आहे. माझे माझ्या स्वतःवर प्रेम आहे, जेणेकरून मी इतरांवर देखील प्रेम करू शकेन. मी स्वतःवर विना शर्त प्रेम करते. मी स्वतःला जशी आहे तशी प्रामाणिकपणे स्वीकारते. मी कोण आहे आणि काय करत आहे यावर माझे प्रेम आहे. माझा प्रत्येक विचार माझे भविष्य घडवत आहे. मी योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य गोष्ट करत आहे. भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळावर कोणताही अधिकार किंवा परिणाम नाही. मी वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. माझा प्रत्येक अनुभव यशस्वी आहे. मी जशी आहे तशी इतरांनी स्वीकारावे असे जर मला वाटत असेल तर मी इतरांना देखील जसे आहे तसे स्वीकारण्यास तयार आहे. मी परिपूर्ण आहे. मी सर्वांगाने परिपूर्ण आहे. माझ्याकडे माझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आहे. माझ्या सबकॉन्शियस माइंडवरती माझा कंट्रोल आहे.
सर्व शक्ती माझ्या आतच आहे. प्रत्येक दिवशी मी स्वतःवर अधिक आणि अधिकच प्रेम करत आहे. माझे माझ्या स्वतःवर प्रेम आहे, जेणेकरून मी इतरांवर देखील प्रेम करू शकेन. मी स्वतःवर विना शर्त प्रेम करते. मी स्वतःला जशी आहे तशी प्रामाणिकपणे स्वीकारते. मी कोण आहे आणि काय करत आहे यावर माझे प्रेम आहे. माझा प्रत्येक विचार माझे भविष्य घडवत आहे. मी योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य गोष्ट करत आहे. भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळावर कोणताही अधिकार किंवा परिणाम नाही. मी वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. माझा प्रत्येक अनुभव यशस्वी आहे. मी जशी आहे तशी इतरांनी स्वीकारावे असे जर मला वाटत असेल तर मी इतरांना देखील जसे आहे तसे स्वीकारण्यास तयार आहे. मी परिपूर्ण आहे. मी सर्वांगाने परिपूर्ण आहे. माझ्याकडे माझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आहे. माझ्या सबकॉन्शियस माइंडवरती माझा कंट्रोल आहे. सर्व शक्ती माझ्या आतच आहे. प्रत्येक दिवशी मी स्वतःवर अधिक आणि अधिकच प्रेम करत आहे. माझे माझ्या स्वतःवर प्रेम आहे, जेणेकरून मी इतरांवर देखील प्रेम करू शकेन. मी स्वतःवर विना शर्त प्रेम करते. मी स्वतःला जशी आहे तशी प्रामाणिकपणे स्वीकारते. मी कोण आहे आणि काय करत आहे यावर माझे प्रेम आहे. माझा प्रत्येक विचार माझे भविष्य घडवत आहे. मी योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य गोष्ट करत आहे.
भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळावर कोणताही अधिकार किंवा परिणाम नाही. मी वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. माझा प्रत्येक अनुभव यशस्वी आहे. मी जशी आहे तशी इतरांनी स्वीकारावे असे जर मला वाटत असेल तर मी इतरांना देखील जसे आहे तसे स्वीकारण्यास तयार आहे. मी परिपूर्ण आहे. मी सर्वांगाने परिपूर्ण आहे. माझ्याकडे माझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आहे. माझ्या सबकॉन्शियस माइंडवरती माझा कंट्रोल आहे. सर्व शक्ती माझ्या आतच आहे. प्रत्येक दिवशी मी स्वतःवर अधिक आणि अधिकच प्रेम करत आहे. माझे माझ्या स्वतःवर प्रेम आहे, जेणेकरून मी इतरांवर देखील प्रेम करू शकेन. मी स्वतःवर विना शर्त प्रेम करते. मी स्वतःला जशी आहे तशी प्रामाणिकपणे स्वीकारते. मी कोण आहे आणि काय करत आहे यावर माझे प्रेम आहे. माझा प्रत्येक विचार माझे भविष्य घडवत आहे. मी योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य गोष्ट करत आहे. भूतकाळाचा माझ्या वर्तमान काळावर कोणताही अधिकार किंवा परिणाम नाही. मी वर्तमान काळात आनंदाने जगत आहे. माझा प्रत्येक अनुभव यशस्वी आहे. मी जशी आहे तशी इतरांनी स्वीकारावे असे जर मला वाटत असेल तर मी इतरांना देखील जसे आहे तसे स्वीकारण्यास तयार आहे. मी परिपूर्ण आहे. मी सर्वांगाने परिपूर्ण आहे. माझ्याकडे माझ्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आहे. माझ्या सबकॉन्शियस माइंडवरती माझा कंट्रोल आहे.